संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज, मोठी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांकडून झालेली एक चूकसुद्धा खूप महागात पडू शकते आणि विशेषतः शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनेचा लाभसुद्धा मिळणार नाही जर अशी कृती तुमच्याकडून घडली तर. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ ताजी बातमी. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण माहिती समजून घ्या. पीक विम्यामध्ये बनावटगिरी, काळ्या यादीतील शेतकऱ्यांना 5 वर्ष लाभ नाही. राज्य सरकारचा निर्णय. अकृषिक सरकारी देवस्थान ट्रस्टच्या जमिनीचा काढता येणार नाही विमा. सविस्तर समजून घ्या. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचे बदल केले आहे. यंदापासून ई पीक पाहणी अर्थात लागवड केलेल्या पिकाची नोंदणी बंधनकारक करण्यात आली असून नोंदणी केलेले क्षेत्र आणि प्रत्यक्ष पीक विमा काढलेल्या क्षेत्रात तफावत आढळल्यास संबंधित शेतकऱ्याचा विमा रद्द होणार आहे. संबंधित शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकून पुढील 5 वर्ष कृषी विभागाच्या एकाही योजनेचा लाभ मिळणार नाही. यंदाच्या योजनेत ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांकही बंधनकारक करण्यात आला आहे. तसेच विमा हप्ता भरताना काही पिकासाठी सुमारे 18 जिल्ह्यात 2 टक्क्याऐवजी पाव ते 1 टक्क्यापर्यंत भरावा लागणार आहे. यंदा ही योजना राबविताना ई पीक पाहणी अर्थात लागवड केलेल्या पिकाची नोंदणी डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपवर करण्यात आली आहे. नोंदणी बंधनकारक करण्यात आली आहे. तसेच ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांकही बंधनकारक करण्यात आला आहे. ई पीक पाहणी आणि प्रत्यक्ष काढलेला विमा यात तफावत आढळल्यास विमा कोणत्याही पातळीवर रद्द करण्यात येणार आहे व विमा हप्ता जप्त करण्यात येईल. तसेच विमा काढताना अन्य बनावटगिरी जर आढळली तर याचासुद्धा थेट परिणाम शेतकऱ्यांना भोगावा लागेल. असे आढळल्यास संबंधित शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकून पुढील 5 वर्ष कृषी विभागाच्या एकाही योजनेचा लाभ मिळणार नाही. ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक बंधनकारक केल्यामुळे केवळ लागवडीखालील जमिनीवरील पिकांचाच विमा काढता येणार आहे. अकृषिक सरकारी देवस्थान ट्रस्टच्या जमिनीचा विमा काढता येणार नाही. हप्ताही कमी भरावा लागेल. यंदाच्या योजनेत 1 रुपयात विमा हप्ता मिळणार नाही. खरीप हंगामातील कांदा व कापूस या नगदी पिकासाठी 5% विमा हप्ता असेल. उर्वरित अधिसूचित पिकासाठी हा हप्ता 2% असेल. मात्र हा हप्ता विमा कंपन्यांनी संभाव्य नुकसान भरपाईचा धोका लक्षात घेऊन कमी केला आहे. सुमारे 18 जिल्ह्यात काही पिकासाठी हा हप्ता पाव ते 1 टक्क्याच्या आत भरायचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विमा हप्ता कमी भरावा लागणार आहे. भरपाईचे निकष तंत्रज्ञान आधारित असल्याने कमी जोखीम आहे. सहभागासाठी अंतिम मुदत 31 जुलै असून ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक ई पीक पाहणी बंधनकारक आहे. विनयकुमार आवटे, संचालक कृषी पुणे यांची माहिती. शेतकरी मित्रांनो, ही माहिती सविस्तर समजून घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या सेतू कार्यालयाला अवश्य भेटा आणि या सर्व गोष्टीचा त्या ठिकाणी विचार करूनच सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी व्हा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. या व्हिडिओसाठी इतकंच. अशाच नवनवीन माहितीसाठी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया.